नमस्कार. आता कोर्टामध्ये दामिनी देशमुख या पहिल्या फर्स्ट टाईम जिंकलेली असते, त्यामुळे दामिनी देशमुखला वाटतं की मी अर्जुन सुभेदारला हरवलं आहे आणि ही केससुद्धा आता मीच जिंकणार आहे आणि मी साक्षीला निर्दोष सिद्ध करणार आहे आणि अर्जुन सुभेदारला मी हरवणार आहे. अर्जुन सुभेदार म्हणजे ॲडव्होकेट रविराज किल्लेदारचे शिष्य ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे हरणार आहेत. अर्जुन सुभेदारांनी सुद्धा अजून एकही केस हरलेली नसते आणि ॲडव्होकेट रविराज किल्लेदारांनी सुद्धा. आता या फर्स्ट टाईम यावेळेस दामिनी देशमुख जिंकलेली आहे म्हणून दामिनी देशमुखला इतका माज चढतो की ती रविराज किल्लेदारला येऊन म्हणते, ॲडव्होकेट रविराज किल्लेदार, मला वाटलं तुमचा शिष्य तुमच्यासारखाच धडाडीने कामगिरी करेल, धडाकेबाज असेल, पण नाही हो, त्याने तर माझ्यासमोर गुडघेच टेकले. फर्स्ट टाईमलाच मी त्याला हरवलं आहे, तोंडावर पडला तो. खरंच जसे तुम्ही गुरु आहात ना तसा शिष्य अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्या शिष्याला चांगली शिकवण दिली नाहीत वाटतं. अहो तो काहीच मला त्याने ऑब्जेक्शन घेतलं नाही आणि तो मला काहीच बोलला नाही, हसत हसत त्याने मला जिंकू दिलं. तेव्हा आता असं म्हणत दामिनी देशमुख पुढे जाते. तेव्हा रविराज म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही ह्या भ्रमात राहू नका की अर्जुन सुभेदार हरला आहे. अर्जुन सुभेदार हा कधीच हरत नसतो, उलट तो तेवढाच आता हरला आहे ना तेवढा जोमाने काम करणार आणि तो ही केस स्वतः जिंकणार. अर्जुन सुभेदार माझ्यासारखाच आहे, धडाडीचा वकील, एकही केस अजूनसुद्धा तो सुद्धा हरलेला नाही आणि मी सुद्धा. त्यामुळे तुम्ही या भ्रमात राहू नका की अर्जुन सुभेदार याच्याकडे पुरावे नाहीत आणि तो हरला आहे म्हणून. तो तेवढ्याच जोमाने उठून परत तुम्हाला कधी हरवेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आता दामिनी देशमुख तिथून निघून जाते. आता रविराज किल्लेदार दामिनीचे चांगलेच दात घशात घालतात. आता रविराज किल्लेदारसोबत प्रियासुद्धा घरी येते. घरी आल्यावर प्रिया म्हणते, मधुभाऊंनी खून केला आहे हे मी प्रत्यक्ष बघितलं आहे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अगं मग सायली कशाला खोटं बोलेल, सायली बोलते ना की मधुभाऊंनी खून केला नाही आणि तू असं कसं बोलू शकतेस, माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे, सायली कधीच खोटं बोलत नाही, सायली नेहमीच खरं बोलते, ती बोलते ना मधुभाऊंनी खून केला नाही तर नाही केला, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय, फक्त आता त्यांच्याकडे पुरावा नाही आहे. तेव्हा रविराज म्हणतो, अगं प्रतिमा, कोर्टाला पुरावा लागतो, पुराव्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही. तेव्हा लगेच प्रिया मनात म्हणते, या मंदबुद्धीच्या बाईचं डोकं ना आता खूपच फास्ट चालायला लागलंय, हिचं पहिलं काहीतरी केलं पाहिजे, हिचा बंदोबस्त केलाच पाहिजे असं ती म्हणते आणि सरळ उठून नागराज आणि ती इकडे महिपतच्या पार्टीला येतात. आता इकडे अर्जुनला खूप राग आलेला असतो, कारण अर्जुन हा केस हरलेला असतो. आता सायली त्याला छानपैकी समजावते आणि पुन्हा एकदा जोमाने काम करायला अर्जुन आणि सायली सुरुवात करतात. आता चैतन्य आणून साक्षी विरुद्धचा खूप मोठा पुरावा अर्जुनला देतो. आता तो पुरावा बघून अर्जुनला खूपच बरं वाटतं. आता तो एवढा मोठा पुरावा असतो, तो व्हिडिओच असतो. तो व्हिडिओ बघून अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, आता दामिनी देशमुखच्या आपल्याला कोर्टात नांग्याच ठेचता येणार आहे. आता अर्जुनला असा कोणता पुरावा सापडला आहे की अर्जुन त्यामुळे दामिनीच्या नांग्या ठेचणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.